ओके, चला आता आता आपण पाहणार आहोत मुद्द्यांवरून कशा प्रकारे आपण निबंध लिहायचा आहे. तर हा निबंध आहे पाचवी, तिसरी, चौथी, पाचवीच्या मुलांसाठी. चला मुद्दे पाहूयात. गावी जाताना रस्त्यामध्ये आजूबाजूला सगळीकडे झाडे, झाडांबद्दल मनात विचार येणे. झाडे वेगवेगळ्या प्रकारची, उंच, काही उंच वृक्ष तर काही छोटी झुडपं तर काही वेली. झाडांचे अवयव पाने, फुले, फळे, मुळे, फांद्या हे झाडांचे अवयव. झाडांचे उपयोग सावली, हवा थंड ठेवणे, फळे, फुले, औषधे, ऑक्सिजन मिळणे. झाडे आपल्या मित्रांसारखे मदत करतात. तर याला आपण काय निबंधाला शीर्षक देऊ शकतो, कारण शीर्षक लिहायचं आहे. तर झाडे आपले मित्र आपण याला शीर्षक देऊ शकतो. त्याच्यानंतर त्याच्यानंतर आता आपण सुरुवात करूया हा निबंध. चला फटाफट करायचा आहे, कारण मुलांच्या परीक्षा आहेत आणि मला खूप लवकर लवकर सगळं कंप्लीट करायचं आहे. वृक्ष आमचे मित्र. आता वृक्षाच्या बदली झाड लिहिलं तरी चालेल, झाड आमचे मित्र. ओके, चला सुरुवात करूया. गणपतीच्या सुट्टीत मी माझ्या आई बाबांबरोबर किंवा सोबत गावाला जात होतो किंवा होती. अगर मुलगी आहे तर तुम्ही काय लिहाल, होते. रस्त्यात अनेक झाडे डोळ्यांसमोरून जात होती. बघता बघता सहज मनात झाडांबद्दल विचार येऊ लागले. मी आईला म्हटले की झाडे किती वेगवेगळ्या प्रकारची आहेत. काही उंच वृक्ष तर काही छोटी झुडपं होती, तर काही वेली होत्या. पाने, फुले, फळे, मुळे, फांद्या हे झाडांचे अवयव आहेत. मग आईने व मी झाडांचे उपयोग आठवायला सुरुवात केली. झाडे आपल्याला फळे, फुले, औषधे देतात. झाडांमुळे आपल्याला ऑक्सिजन मिळते, हवा शुद्ध राहते. झाडे आपल्याला तसेच प्राण्यांना सावली देतात. फळ पक्षी झाडांवर घरटी बांधतात. झाडांमुळे हवा थंड राहते, तसेच पावसाचे प्रमाणही वाढते, हे बाबांनी सांगितले. झाडे किती प्रकारे मदत करतात आपल्याला. असा आपला मित्र आपल्याला अनेक प्रकारे मदत करतो. तशीच झाडे आपल्या मित्रासारखी मदत करतात. हे वृक्ष आपले मित्रच आहेत किंवा हे झाडे ही झाडे आपली मित्रच आहेत असं लिहिलं तरी चालेल, कारण आपण झाडं लिहिणार आहे ना शीर्षकमध्ये. त्यांच्याशी आपण दोस्ती करूया व त्यांचे रक्षण करून त्यांना वाढवूया असे मनाशी पक्के केले. आता अशा प्रकारे हे आपलं झालेलं आहे. तर म्हणून झाडे ही आपली खरीच मित्र आहेत असं सुद्धा आपण शेवटी लिहू शकतो. तर अशा प्रकारे छान आपला निबंध झालेला आहे. आणि दुसरा निबंध आहे शाळा आमची सहल. तर हा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये वाचून दाखवेन. Bye bye.